मागील व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सेलर नेटवर्क पार्टिसिपंट म्हणून तुमच्या प्रवासातील पहिल्या पायरीविषयी सांगितले, जे आहे विक्रेता ऑनबोर्डिंग नियोजन. या प्रक्रियेत पार्टिसिपंट असलेल्या विविध पायऱ्या आणि प्रत्येक पायरीचे महत्त्व. या व्हिडिओमध्ये आम्ही विक्रेता ऑनबोर्डिंगचा आणखी एक पैलू कव्हर करू, ज्याविषयी तुम्ही O N D C सह प्रारंभ करताना जाणून घ्या. ज्या भागात तुम्हाला संभाव्य विक्रेत्यांना O N D C नेटवर्कमध्ये पार्टिसिपंट होण्यासाठी राजी करण्याची आवश्यकता आहे आणि आम्ही तुम्हाला सर्वोत्तम मार्ग कोणता ते दाखवू. इंटरनेटने आज आपण कसे जगतो, प्रवास करतो, शिकतो आणि व्यवहार करतो ते व्यवसायांसह पूर्णपणे बदललंय. हे अगदी स्पष्ट आहे की व्यवसायाचे भविष्य ऑनलाईन आहे. हजारो विक्रेते अजूनही जुन्या पद्धतीने व्यवसाय करत आहेत. सेलर नेटवर्क पार्टिसिपंट त्यांच्या व्यवसायाला नवीन उंचीवर नेणारे ठरू शकतात. सेलर नेटवर्क पार्टिसिपंट या विक्रेत्यांना ऑनलाईन व्यवसाय करण्यास कसे राजी करतात आणि O N D C नेटवर्कच्या माध्यमातूनच का? विक्रेत्यांना राजी करण्याची एक चांगली रणनीती अशी असेल, त्यांना व्यवसायाच्या संधी दाखवणे ज्या डिजिटल कॉमर्सद्वारे ऑफर केल्या आहेत. O N D C network विक्रेत्यांना काय फायदे देते हे दाखवणे. थोडक्यात, व्यवसाय वाढीला प्रचंड वाव आहे आणि स्मार्ट विक्रेते आधीच ई कॉमर्सची निवड करत आहेत, कारण तिथेच ग्राहक आहेत. तुमच्यासाठी सेलर नेटवर्क पार्टिसिपंटसाठी एक अप्रयुक्त संधी. आणि इथे काही आकडेवारी दिली आहे जी ट्रेंडची पुष्टी देते. भारताचे ई कॉम क्षेत्र दोन हजार बावीस मध्ये रिटेलसाठी सर्वात वेगाने वाढणारे क्षेत्र आहे, ज्यात एकवीस पॉईंट पाच टक्के वार्षिक वाढ आहे आणि सात हजार चारशे ऐंशी कोटीपर्यंत पोहोचण्याची अपेक्षा आहे. दोन हजार एकवीसच्या सणासुदीच्या हंगामात भारतीय ई कॉमर्स प्लॅटफॉर्मने नऊशे वीस कोटीच्या ग्रॉस मर्चंडाइज व्हॅल्यूसह विक्री केली, जी दोन हजार वीसच्या तुलनेत तेवीस टक्के अधिक आहे, की जे सातशे चाळीस कोटी होती. भारताची ग्राहक डिजिटल अर्थव्यवस्था दोन हजार तीस पर्यंत एक लाख कोटी रुपयांची बाजारपेठ बनण्याची अपेक्षा आहे, की जी दोन हजार वीस पासून त्रेपन्न हजार सातशे पन्नास कोटी रुपयांवरून वाढेल. ई कॉमर्स आणि एडटेक सारख्या ऑनलाईन सेवांचा जोरदार अवलंब केल्यामुळे हे घडले आहे. अशा मजबूत निर्देशकांसह हे स्पष्ट आहे की डिजिटल उपस्थितीमुळे विक्रेत्यांसाठी एक नवीन आणि प्रभावी महसूल मार्ग जोडला जाईल. हे स्पष्ट आहे, डिजिटल कॉमर्स किंवा ई कॉमर्स व्यवसायासाठी चांगला आहे. अधिक ग्राहकांशी संपर्क, अधिक महसूल. पण फक्त ट्रेंडकडेच का पाहावे? विक्रेत्यांनी डिजिटल उपस्थितीचा विचार करण्याचे अनेक फायदे आहेत. हे काही फायदे आहेत. वाढलेली भौगोलिक पोहोच.
हायपरलोकल व्यवसायासाठी ऑनलाईन उपस्थितीमुळे ग्राहक बाजारपेठ अधिक व्यापक होईल. अधिक वितरण कंपन्या नेटवर्कमध्ये सामील झाल्यामुळे वितरण पिनकोड सूची सुद्धा वाढत आहे. याचा लाभ घेऊन विक्रेते त्यांची सेवा क्षमता संपूर्ण भारतात पसरवू शकतात. व्यवसायासाठी अमर्याद संधी उघडते. महामारीनंतर ऑनलाईन खर्चात खूप वाढ झाली आहे. महामारीच्या काळात ऑनलाईन शॉपिंगमध्ये वाढ केवळ कायमच राहिली नाही, तर यामुळे ई कॉमर्सची उपस्थिती प्रमुख आधार म्हणून मजबूत झाली. परिणामी हे आवश्यक आहे की विक्रेत्याने ऑनलाईन स्टोअर स्थापन करावे, ज्यामुळे ऑनलाईन खरेदी करणाऱ्या वाढत्या ग्राहकांना विक्रेत्याचे दुकान मिळू शकते आणि तिथे जाऊ शकतात. डिजिटल स्टोअरची उपस्थिती. प्रत्यक्ष किरकोळ दुकानापेक्षा ऑनलाईन दुकान चालवणे सोपे आणि अधिक किफायतशीर आहे. यामुळे मनुष्यबळ, जागा, भाडे, इन्व्हेंटरी व्यवस्थापन आणि बरेच काही यावरील खर्च कमी झाला. यामध्ये विक्रेते अस्तित्वात असलेल्या आणि नवीन ग्राहकांसोबत दररोज आपल्या संपूर्ण कॅटलॉगचा प्रदर्शन करून, ॲक्सेस करून त्यांना दिवस-रात्र मदत करतात. खरेदीची वारंवारता वाढली. घरबसल्या ऑर्डर देण्याच्या सुविधेने ग्राहक आता वारंवार ऑनलाईन खरेदी करतात. विक्रेते नवीन ग्राहकांना ऑनलाईन मिळवण्यासाठी आणि आपल्या अस्तित्वातील ग्राहकांना वारंवार खरेदीसाठी प्रोत्साहन देण्यास डिजिटल उपस्थितीचा फायदा घेऊ शकतात. कालांतराने विक्रेते एक विश्वसनीय प्रतिष्ठा स्थापित करून आणि निष्ठावंत ऑफलाईन वर्तमान ग्राहकांप्रमाणे ऑनलाईन नवीन समुदाय निर्माण करू शकतात. तर समजा तुम्ही विक्रेत्यांना ऑनलाईन विक्रीचे फायदे समजावून सांगितले, पण त्यानंतर पुढचा तार्किक प्रश्न येतो, O N D C द्वारे विक्री का करावी? जेव्हा इतर वाहिन्या किंवा प्लॅटफॉर्म आधीपासूनच ऑनलाईन विक्रीसाठी प्लॅटफॉर्म प्रदान करतात? तुम्ही त्याचे उत्तर असे देऊ शकता. एकाच वेळी अनेक बायर ॲप्लिकेशन्सला सामोरे जाणे. O N D C नेटवर्कद्वारे ऑनबोर्ड केलेला विक्रेता O N D C नेटवर्कवर सक्रिय असलेल्या सर्व बायर ॲप्लिकेशनमध्ये दृश्यमान आहे. विक्रेत्याला अनेक ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर ऑनबोर्ड होण्याची, ऑपरेशन शिकण्याची आणि संबंध व्यवस्थापित करण्याची आवश्यकता नाही. सिंगल ऑनबोर्डिंगद्वारे विक्रेता देशभरातील सर्व बायर ॲप्लिकेशन्सद्वारे प्रवेशयोग्य आहे. रेटिंगची ओनरशिप. सर्व शॉपिंग प्लॅटफॉर्मवर ग्राहक त्यांनी खरेदी केलेल्या उत्पादनांना आणि विक्रेत्यांना रेटिंग्स देतात. हे रेटिंग्स ग्राहकांना एखाद्या विक्रेत्याकडून खरेदी करायची की नाही हे ठरवण्यात महत्त्वपूर्ण भूमिका बजावतात. जर एखाद्या विक्रेत्याने विक्रीसाठी एका प्लॅटफॉर्मवरून दुसऱ्या प्लॅटफॉर्मवर जाण्याचा निर्णय घेतला, तर ते ज्या नवीन प्लॅटफॉर्मवर गेले आहेत त्यावर त्यांचे सध्याचे रेटिंग हस्तांतरित करू शकत नाहीत. त्यांना त्यांचे रेटिंग शून्यापासून परत सुरू करण्यास भाग पाडले जाते. O N D C नेटवर्कवर हे असे नाही. रेटिंगची ओनरशिप विक्रेत्यांकडे आहे. विक्रेत्याने वेगळ्या सेलर नेटवर्क पार्टिसिपंटकडे जाण्याचा निर्णय घेतल्यास विक्रेता त्यांचे वर्तमान रेटिंग वापरणे सुरू ठेवू शकतो.
याविषयी अधिक जाणून घेण्यासाठी O N D C वेबसाईटवर O N D सीच्या गव्हर्नन्स आणि पॉलिसीज विभागाला भेट द्या आणि चॅप्टर दोन मध्ये स्पष्ट केलेल्या O N D सीच्या व्यवसाय नियमांविषयी वाचा. एक चांगली संधी ती सर्वांनाच हवी हवीशी वाटते. O N D C नेटवर्कवर सर्व विक्रेत्यांना अंतिम ग्राहकांना विक्री करण्याची समान संधी मिळते. बायर नेटवर्क पार्टिसिपंट्सनी विक्रेत्यांवर लावलेले फिल्टर आणि क्रमवारीसाठी वापरलेले मापदंड किंवा निकष जाहीर करणे आवश्यक आहे, ज्यामुळे प्रत्येक विक्रेत्याला समान व्हिजिबिलिटी व संधी मिळते. विक्रेते स्वतःच्या अटी ठरवतात. O N D C नेटवर्कवर विक्रेत्यांना फक्त सर्व बायर नेटवर्क पार्टिसिपंटमध्ये वैशिष्ट्य प्रदर्शित करण्याची लवचिकता नसते, तर ते सेलर नेटवर्क पार्टिसिपंटची निवड करताना स्वतःच्या व्यावसायिक अटी सुद्धा ठरवू शकतात. ऑर्डर स्वीकृती, रिटर्न्स, वितरण आणि रद्द करण्यासंबंधी अटी. जरी या अटींशी सहमत नसतील तर विक्रेता प्लॅटफॉर्मवर विक्रेते त्यांची प्रतिष्ठा आणि रेटिंग अबाधित ठेवत दुसऱ्या नेटवर्क पार्टिसिपंटकडे अखंडपणे स्थानांतरित होऊ शकतात. एक किफायतशीर e commerce value chain. Digital व्यापाराचे विविध पैलू एकत्रित न करता, ई कॉमर्स मूल्य साखळी पूर्ण करण्यासाठी इतर सक्षम सेवांची चिंता न करता विक्रेते त्यांच्या मुख्य कामकाजावर लक्ष केंद्रित करू शकतात. उदाहरणार्थ मार्केटिंग, लॉजिस्टिक्स आणि ऑनलाईन तक्रार निवारण इत्यादी. अनेक सेलर नेटवर्क पार्टिसिपंट स्पर्धात्मक किमतीत विविध प्रकारच्या सेवा देऊ करत असल्याने हे चैतन्यशील नेटवर्क विक्रेत्यांसाठी मार्जिन दबाव लक्षणीयरित्या कमी करू शकते. तुमच्या ग्राहकांना जाणून घ्या. विक्रेत्यांना त्यांच्या ग्राहकांचा डेटा मिळतो, जसे की त्यांचं नाव, फोन नंबर, पत्ता, ईमेल I D, विशेष प्रसंगांच्या तारखा इत्यादी. मग बायर असो किंवा सेलर नेटवर्क पार्टिसिपंट किंवा डिलिव्हरी ऑन नेटवर्क झालेली असू दे किंवा ऑफ नेटवर्क. ही माहिती ग्राहकाशी विश्वासाचे आणि दीर्घकालिक संबंध साधण्यासाठी आवश्यक आहे. याविषयी अधिक जाणून घेण्यासाठी O N D सीच्या वेबसाईटवरील O N D सीच्या गव्हर्नन्स आणि पॉलिसी विभागाला भेट द्या. चॅप्टर चार आणि चॅप्टर सात मध्ये स्पष्ट केल्याप्रमाणे O N D सीच्या आचारसंहितेविषयी आणि नैतिकतेविषयी वाचा. संक्षेप, या व्हिडिओमध्ये आम्ही विक्रेत्यांना केवळ ऑनलाईन व्यवसाय करण्यासाठी नव्हे तर O N D C नेटवर्कवर व्यवसाय करण्यास पटवून देताना सेलर नेटवर्क पार्टिसिपंट कोणता दृष्टिकोन घेऊ शकतो याचे तपशीलवार वर्णन केले आहे. आम्ही विक्रेत्यांना ऑनलाईन व्यवसायांच्या वर्तमान आणि भविष्यातील संभाव्यतेची जाणीव करून दिली. बाजारातील काही ट्रेंड जे ऑनलाईन खरेदीची वाढती वाढ दर्शवतात याला प्रदर्शित करत आणि नंतर O N D C नेटवर्कचा त्यांना कसा फायदा होतो हे स्पष्ट केले. विक्रेत्यांना एकल नोंदणी प्रक्रियेसह संपूर्ण नेटवर्कवरील ग्राहकापर्यंत प्रवेश देते. विक्रेत्यांना त्यांच्या रेटिंगची पूर्ण मालकी देते. सर्व विक्रेत्यांना समान व्हिजिबिलिटी आणि संधी प्रदान करते. विक्रेत्यांना त्यांच्या स्वतःच्या अटींवर व्यवसाय करण्यास अनुमती देते. एक किफायतशीर ई कॉमर्स व्हॅल्यू चेन प्रदान करते. विक्रेत्यांना त्यांच्या बाजारपेठेविषयी चांगल्या प्रकारे समजून घेण्यासाठी ग्राहकाचा डेटा प्रदान करते.
निश्चितच ऑनबोर्डिंग प्रक्रियेदरम्यान विक्रेत्यांना अद्याप विविध समस्या असू शकतात. तुम्ही एक सेलर नेटवर्क पार्टिसिपंट हे कसे हाताळाल? ऑनबोर्डिंगच्या वेळी विक्रेत्यांच्या समस्या हाताळण्याविषयी तुम्ही पुढील व्हिडिओमध्ये याविषयी जाणून घेऊ शकता.